मला खायला करायला तोंड कुठं आहे? तुलाच तोंड आहे. शिरा देऊ काय म्हणजे मला शिरा मी काय खातोय होय? माझ्या नरड्याखाली शिरा उतरतय काय? इथून असं जर पळतय निघून बाहेर, असा बाजू बाजू जातय, नेता तेरे मुंह में जाने का नाही शिरा असं म्हणतय मला.
मग ही डाळ कशात टाक?
कुठं आहे डाळ? डाळ आहे का बेसन आहे?
डाळ आहे आणि बेसन.
आता डाळ दे माझ्या तोंडात, घेऊन जातो साठवा करून.
आज भाजी कमी झाली.
बास, तिथं राक्षस नाही मी लय मोठं खायला.
होमला.
आता ती दोन टाइम तीच खाऊ मी.
मग कशाच कशात देऊ तू?
शिरा डबा खाली त्या भाकरी खाली टाकला असता तर चालला नसता काय. सरळ म्हणती तुम्हाला रवा देऊ, खाचाल काय? मला तोंडच नाही, मी कुठं खातोय? कुठून पळतय रे आर्यन माझ्या तोंडातून? असा निघून पळतय असा बाजूला.
काय अशा होण्या?
खाऊ दे की, लेकरानं खाल्लं तर पोट भरत असतंय. त्रिशा इकडे ये ग तू, अशी ये बाजूला. तो कारपान जा पळ, टॉवेल आण तुझ्या अंगावर टाकतो. जो जा की आण टॉवेल. मुद्दाम तू पण करते का काय? जे गोष्टी सांगतोय त्याच्या विरुद्ध वागायचं आईसारखं. नीट खात जा, नीट राहत जा की. आ जा की बाई टायल आण. आधीच डोकं हल्लेलं असतं आणि त्यात मध्ये हलवा अजून. आता कसं कसं ऍडजस्ट केलं काय माहित. तोच रवा काढला आणि तोच रवा डबल टाकायले. बस, राक्षस नाही मी बोललो म्हणून काय. आता बस की, केवढं काढ बघलेला नको तेवढं मला आवडत नाही.
ही तुमच्यासाठी नाही, माझ्यासाठी आहे. त्रिशासाठी.
हम्म, तो ड- दुसरा डबा आहे होय. तो काल मी नवीन डबा आणला, तो दाखव इकडं, डबा दाखव.
हम्म.
यावर खून केलंय त्रिशाचा टी काढून नेल पॉलिशनं. तो नाव टाकायचं विसरूनच गेलो मी, गडबडीत पळालो ना मी. कामाचा पिकअप थांबलेला होता. किती मोठी माणसं. मी आणला माझ्यासाठी, मला म्हणते मी घेऊन जाऊ का, मी घेऊन जाऊ हा डबा? याच्या हा मला लय आवडलाय, याच्या ताळ्या लय आवडल्या. मग ताळे म्हणजे प्लेट, प्लेट तशी प्लेट ती दाखव ग, प्लेट वरती करून.
ह्या प्लेटा मोठ्या आहेत, त्रिशाला खायला येते, वाटीसारख्या आहेत, माहित आहे?
हा, आणि या आणि त्यातनं बाहेर पडतंय का? म्हणजे नवीन आणलंय मी कशासाठी? माझ्यासाठी. तो डबा आपला नाही, ते अं, दुसऱ्यांकडून मागून घेतलाय म्हणून मी आणलाय हा डबा. तर ती आज कामाला चालली वाटतं. हाय का काम नक्की? एवढं तयारीत बांधून ठेवायली पण पिकअप निघून गेला काय ग?
हा.
गेला तर जाऊ दे.
मी माझी माणसाला.
तुला अशा असा झपका देईल ना, टॉवेल आण म्हणलं तर इथंच उभी राहते. जा की टॉवेला घेऊन ये.
काय
सरक पटकन तिकडं निघ. आंघोळ केल्या केल्या कपडे घालत नाही काय नाही. म्हणजे हा डबा मी तुला द्यायसाठी आणला होता. नवीन आणलेल्या वस्तू लगेच मागते.
आता बोलले असते पण राहू द्या.
मी कशाला आणलाय?
न्या की मग.
तू काय करत जा, ते चार ताळीचं आहे ना आपल्याजवळ मोठं, ते ते वापरत जा. आणि तो जो आहे त्यांचं ज्याचं त्याचं धुवून देऊन टाक परत.
थोडा थोडा
उगा काय हरवलं गेलं तर लोकांचं पिढा. गाडी इकडं वळवत्यात का तिकडं वळवत्यात काहीच कळना बाबा.
थोडा रंगी मग असं चक्रा मारत ना का गोल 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 गोल.
हा हा ठेव. नीट करा, नीट खावा, नीट राहावा, नाहीतर परत असं झपकं पडतील उसानं दांडक्यानं बॅटनं बॉलनं.
उसच नाही
ऊस मी आणत नाही का रोज? खायचं प्यायचं आणि शाळेत जायचं. मांडीवर ठेवू नको भाकर, पटकन उचल. मला असा राग येतोय तसं ठेवलं की. ताटातच भाकर ठेवायची. ते डाळ घे, पोटभर खा, शाळेत जा, अभ्यास कर. दुसरा कुठं गेलाय सकाळपासून दिसच ना. हाय कुठं तो?
गोल काढायला.
कुठं गेलाय गवत काढायला? कोणा संग? गवत फिवतला जायचं नाही ना काय नाही आहे बाबा. विहीर आहे तिथं.
हा
तुमच्यासाठी रात्र दिवस एक करायलोय मी.
मला पैसे देऊन दादा
इकडून तिकडून तिकडून इकडंच फिरवते नुसतं. असेल तर जा, जा वाटलं तर, नसेल तर जाऊ पण नको. पण घरात किरकिरी नकोय मला, बडबडी नकोय, शांतता हवी मला, फक्त आणि फक्त शांतता.
मला जोर आलाय.
जोर जोर तर तुला आलायच बसून बसून.
मला आणते
आहे उगाच काय पण त्या त्या दिवशी मार
त्यो ती पोरगी मा इकडं हो, हो इकडं चल निघ. अयो किती बापरे, किती बोलतोय रे एका पोरीला, किती बोलायलोय रे, तरी पण येते जवळ जवळ.
लावा बोलला नाही
रुसली.
ए काय रे, डबाच नव्हता मला, लय फजिती होत होती म्हणून आणलाय. त्याला खून केलंय सगळं, टी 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 काढलाय सगळीकडं, म्हणजे आपलं आपलं ओळखू यावं म्हणून. मग एखाद दिवशी आ, भांड्यावरती नाव काढणारा आला ना, मग नाव काढून घेऊ.
काढा.
तुला कधीच बोलल्यालो तिला ताण लागली म्हणून.
आता वाडा आज आणणार नाही बघा मी.
का?
नको बाबा, लय वजा असतंय माझ्या छातीत दुखतंय माझ्या.
ऊस आणा.
ऊस सगळं आपलं घरचं नाही रोज रोज आणायला.
हा. अरे बापू आलटा मात्र हात्या.
वजन होतंय रे, गाडी लांब असती म्हणून नाही आणत मी.
इथनं त्या गावापाशी.
ए यार काय होतंय रे, उग साडास ती किरकिर किरकिर किरकिर. एक गेलं की एक पिढा. काय करताय नेमकं तिकडं? पूजा पूजा हो, त्या बकेट मध्ये अजून पाणी टाक. ए पूजे, ए पूजे, त्या बकेट मध्ये अजून पाणी टाक.
आय थांब बापू.
हा, तो ती म्हैस पाणी प्यायली, त्याला पाणी संपले त्या बकेट मधलं. तू खायला लागली प्यायला लागली तर ठेवते अर्ध पोट ठेवते का?
मग फेक देऊ पाटील ना.
अर्ध पोट ठेवते का मन? खाऊ दे. ए बाबा दे रे बाबा त्याच त्याच त्याला पाणी दे म्हशीला, ताण लागली तिला. तू खायला लागली तर अर्ध्यातनं उठते का? गटाक गटाक लागतंय की तवा तर खायला.
हम्म. गटा गटा
हम्म, तो असं ओवाळूनच टाकायली तू.
गटा गटा खाल्ले असते तर तुमच्यापेक्षा जाड झाले असते.
कुच कुचक हाडा आहे तुझं, कुचक किती खाल्लं तर अंगी लागत नाही.
उद्या काय म्हणू, उद्या खाऊ आपण सात तुम्ही टॉप करा.
गप र माझा, गप गप, उग डोक्यात गप जरा, गप म्हणलं तर गप.